शताब्दी महोत्सव सांगता समारंभाची पूर्वनियोजित बैठकीचं आयोजन. सुधाकर माने. शताब्दी महोत्सव कमिटीकडून बैठकीचं आयोजन. डॉ बाबासाहेब आंबेडकर निपाणीला येऊन शंभर वर्ष पूर्ण झाल्याने गेले वर्षभर शताब्दी महोत्सव कमिटीने प्रत्येक गावामध्ये जाऊन शंभर सभा घेतलेल्या आहेत. निपाणी येथे धम्म परिषद घेतलेली असून डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचे प्रामाणिकपणे कार्य केलेलं आहे. या शताब्दी महोत्सव कमिटीच्या वतीनं चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निपाणी येथील I M A hall येथे सकाळी अकरा वाजता समारोप कार्यक्रमाची पूर्वनियोजित बैठक संपन्न होणार असून या बैठकीला उत्तर कर्नाटकातील भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष मनोहर मोरे उपस्थित राहणार असून त्यांच्या अध्यक्षतेखाली ही नियोजित बैठक संपन्न होणार असल्याची माहिती शताब्दी महोत्सव कमिटी अध्यक्ष सुधाकर माने यांनी माध्यमांशी बोलताना दिली. प्रारंभी स्वागत अरेश सनदी यांनी केलं तर प्रास्ताविक संतोष मेस्त्री यांनी केलं. पुढे बोलताना सुधाकर माने म्हणाले, या पूर्वनियोजित बैठकीला उत्तर कर्नाटकातील सोळा जिल्ह्यांचे भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व पदाधिकारी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार असून ही सांगता सभा म्युनिसिपल हायस्कूल येथे मैदानावरती कशा पद्धतीनं करावयाची आहे याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी भीम सैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी दलित पॅन्थर सेनेचे निपाणी तालुका अध्यक्ष संदीप माने, भारतीय बौद्ध महासभा निपाणी तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक अजित कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या बैठकीस उदय वंटे, पिंटू माने, दिलीप कांबळे, गणू गोसावी, बबन भोसले, सिकंदर मधाळे, दिलीप मधाळे, दीपक मधाळे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सुशील कांबळे यांनी मानले. निपाणीहून जनसंदेश न्यूजसाठी संजय कांबळे.
झालेली आहे. या बाबासाहेबांची पहिली सभा अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीस रोजी हे चंद्रम टाकीमध्ये झाली. त्याला शंभर वर्षे अकरा एप्रिलला पूर्ण झालेली आहे. हे शताब्दी वर्ष असल्यामुळं या शताब्दी वर्षामध्ये या भारतीय बौद्ध महासभा व पदस्पर्श समितीच्या वतीनं शंभर गावामध्ये शंभर सभा घेण्याचे नियोजन केलेलं आहे. त्या त्या थोड्या सभा झाल्या आहेत, बाकी सभा आपण आणि चौदा तारखेनंतर ते घेण्याचं सुरुवात करतोय. त्याचबरोबर या शताब्दी महोत्सवाचं उद्घाटन श्रीमंत राजे शाहू महाराज यांच्या हस्ते शताब्दी महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर दहा एप्रिल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष सन्माननीय भीमराव आंबेडकर साहेब यांच्या शुभ हस्ते धम्म परिषदेचं उद्घाटन करून धम्म परिषद भव्य दिव्य प्रमाणात घेतलेली आहे. मात्र शताब्दी महोत्सवाचा समारंभ हा राहून गेलेला आहे. हा शताब्दी महोत्सवाचा समारंभ भव्य दिव्य व्हावा म्हणून उत्तर कर्नाटकचे अध्यक्ष सन्माननीय मनोहर मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या अधिकाराखाली असणारे सोळा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, सोळा सरचिटणीस आणि सोळा उपाध्यक्ष या ठिकाणी इथं समारोहाची सभेचे नियोजन करण्यासाठी चौदा.